अमरावतीत रेल्वे स्टेशन उड्डाणपुलाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. रेल्वे स्टेशन हलवण्याच्या चर्चेला काँग्रेस पक्षाने जोरदार विरोध दर्शविला आहे. काही दिवसांपूर्वी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी या ठिकाणी उड्डाणपूल पाडून मॉल्स व कमर्शियल मार्केट उभारण्याचा दावा केला होता. त्यावर आता काँग्रेसने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून अमरावतीतील हा उड्डाणपूल दुरुस्तीच्या कारणावरून बंद आहे. मात्र इतक्या दिवसात सरकारकडनं कोणतीही दुरुस्तीची हालचाल झाली नाही, असा आरोप काँग्रेसने केला आहे. तसेच हा उड्डाणपूल पाडून मोठे व्यावसायिक प्रकल्प उभे करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा काँग्रेसने केला आहे. काँग्रेसचा आरोप आहे की अमरावतीचे रेल्वे स्टेशन हटवून भूमाफियांना फायदा करून देण्याचे षडयंत्र रचले जात आहेत. काँग्रेसने स्पष्ट इशारा दिला आहे की जन आंदोलन करावे लागेल तरीही रेल्वे स्टेशन हलवू देणार नाही. भाजपने अमरावतीत गेल्या नऊ वर्षात एकही मोठे काम केले नाही, असा आरोपही यावेळी करण्यात आलाय. तसेच वाहतूक समस्येमुळे मोठे रेल्वे स्टेशन पाडून रस्ते बांधले गेलेत. कोणत्या खासगी अभियंत्यांचा हवाला देऊन हे निर्णय घेतले जात आहेत, असे प्रश्नही काँग्रेसने भाजप आणि खासदार बोंडे यांच्याकडे उपस्थित केलेत. यावेळी काँग्रेसने शहरातील सर्व नागरिक, उद्योगपती, शिक्षक, डॉक्टर, वकील, विद्यार्थी यांना एकत्रित येण्याचे आवाहन केले आहे आणि लवकरच मोठे जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. या पत्रकार परिषदेला अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर मिलिंद चिमोटे आणि युवा काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
amravati रेल्वे स्टेशन हे amravati जिल्ह्याच्या लोकांचं म्हणजे सुविधेसाठी आणि amravati जिल्ह्याच्या लोकांचा अभिमान आहे. याला कोणत्याही हालतीत जे आता कट कारस्थान चालू आहे आम्ही याला हलवू देणार नाही. काँग्रेस पक्षातर्फे आज आमची भूमिका आम्ही सगळ्यांनी स्पष्ट केलेली आहे. मिलिंद भाऊ चिमोटे, मी आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते, जी भूमिका आमची आहे तेच भूमिका आमच्या वरिष्ठ नेत्याची आहे. हा जो कट कारस्थान आहे आम्ही कुठेही यांचं कट कारस्थान सक्सेस होऊ देणार नाही. यांना या शहरासाठी काही करता येत नसन, पण जे केलेलं आहे त्याला तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न करू नये असं आमचं स्पष्ट मत आहे.
साडेचार महिन्यापासून या शहरातला जो रेल्वेचा ब्रिज आहे तो अचानक बंद पाडणे, ट्रॅफिक बंद करणे, त्याचे तपशील कोणाला मिळू न देणे आणि त्याच्या मागची जी काही षडयंत्र होतं, कट कारस्थान होतं, ते कारस्थान आता उघड झालेलं आहे. परवाला राज्यसभा सदस्य बोंडे साहेब, अनिल बोंडे साहेब यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये एक मॉडर्न सिटीचा हा जो काही प्रकल्प त्यांनी सो कॉल्ड प्रकल्प आमच्यासमोर जनतेसमोर दिला, त्यातून रेल्वे ब्रिजाचं बंद करणं सुद्धा षडयंत्राचा भाग आहे का अशी शंका निश्चितपणे निर्माण होते आहे. आणि आता तर हे रेल्वेचं जे मॉडेल रेल्वे स्टेशन आहे बघा, एखाद्या शहराला मॉडेल रेल्वे स्टेशन मिळणं किती कठीण होतं. आदरणीय प्रतिभाताई पाटील असतील, आदरणीय बी टी देशमुख सर आहे, रासू गवई साहेब आहे, सुनील भाऊ आहेत, ह्या देवीसिंग शेखावत साहेब आहे, या सर्व लोकांनी मिळून मिळवलेली ही जी धरोहर आहे ही धरोहर संपुष्टात आणण्याचं मोठं षडयंत्र सुरू आहे.
हे स्टेशन पहिले बंद पाडायचं, मग उपेक्षित करायचं. आता ते असं म्हणतात की स्टेशनला हात लावणार नाही. अरे त्या स्टेशनची उपयुक्तता संपुष्टात आली तर त्याचं करायचं काय हा प्रश्न राहतो, शेवटी ते तोडल्या जातं. तर याला आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये यांचं हे षडयंत्र आणि कारस्थान जे आहे हे सक्सेसफुल होऊ देणार नाही, यशस्वी होऊ देणार नाही. हे करत असताना भारतीय जनता पक्षाच्या ज्या गतीने या हालचाली झाल्या, एका प्रायव्हेट खासगी इंजिनियरला अगदी थेट माननीय केंद्रीय मंत्री महोदयांपर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवल्या जातं, त्यांच्या अपॉइंटमेंट मिळवून दिल्या जातात. ही तत्परता या पुलाच्या एस्टिमेट्स आणि त्याच्या मान्यतेसाठी का झाली नाही हा आमचा सवाल आहे. दुसरा सवाल हा आहे की ज्या अभियंत्यांनी हे सगळं तयार केलं त्यांचे आणि त्याच्या कुटुंबियाचे या प्रकल्पाशी काही संबंध आहेत का, म्हणजे काही जागा बिगा आहे का त्या चौपदरी रस्त्यावरती, याची पण तपासणी झाली पाहिजे. हा हे जे सगळं कारस्थानाचा भाग आहे, षडयंत्राचा भाग आहे, याला आम्ही ताकदीने विरोध करणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये amravati शहराच्या रेल्वे स्टेशनवरून सुरू असलेली ही सुविधा जी आहे ही तिथून हटू देणार नाही, किंबहुना त्यामध्ये अतिरिक्त हे करण्याचा आम्ही प्रयास करू. धन्यवाद.